Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ब्रेकिंग न्यूज, माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांच्या घनसावंगी तालुक्यातील साकळगाव येथील घरकुल गेले चोरीला. हा अजब प्रकार विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलने आणला समोर. घनसावंगी तालुक्यातील घरकुलासंबंधित बोगस कामे चालू असताना सुद्धा तालुक्यातील बीडीओ, सीओ व जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार माननीय राजेश भैया टोपे हे गप्प का आहे? साकळगाव येथील चक्क मयत व्यक्तीच्या नावाचे घरकुलाचे हप्ते ग्रामपंचायत साकळगाव येथील ग्रामपंचायतचे शिपाई यांच्या आईच्या नावाने बिल पडत आहे. या प्रकरणाची पोल खोलली आहे आमचे प्रतिनिधी सुरेश काळे यांनी. मयताच्या मुलाशी बातचीत केली असता समोर आला सर्व प्रकार. आमदार राजेश टोपे या व्यक्तीला न्याय भेटेल का? माननीय मुख्यमंत्री साहेब या व्यक्तीला न्याय भेटेल का? माननीय जिल्हाधिकारी साहेब या व्यक्तीला न्याय भेटेल का? भ्रष्टाचारी बीडीओ, भ्रष्टाचारी इंजिनियर यांच्यावर बडतर्फीची कार्यवाही होईल का? विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी परतूरवरून आमचे प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चालू.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आपला मित्र ॲडव्होकेट सुरेश काळे. आज आपण एक अजब गजब अशी घटना जी उघडकीस येणार आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. माननीय माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांच्या तालुक्यातील साकळगाव येथील एक घरकुल चोरीचा प्रकार हा समोर आलेला आहे. तर त्यासाठी ते घरकुलाचा प्रकार जो उघडकीस आलेला आहे, ज्यांचं घरकुल चोरीला गेलेले आहे असे व्यक्ती आपल्यासोबत आहेत. अं, आपलं नाव काका?
तानाजी कोंडीबा तानाजी कोंडीबा धोत्रे.
मोठ्याने बोला.
मी साकळगाव येथील रहिवासी आहे आणि माझ्या वडिलाच्या नावावर, आईच्या नावावर घरकुल आलेलं होतं. ते घरकुल दुसऱ्याच्या नावावर हप्ता टाकून घेतला आणि
आपलं नाव आणि गाव सांगितलं. अं, आपली जी समस्या आहे नेमकं तुम्ही माझ्याकडे कशासाठी आलेले आहात ते आपण आमच्या चॅनलला सांगा.
की माझं आई वडिलाच्या नावाचं जे घरकुल आहे ते दुसऱ्याच्या नावावर हप्ता टाकून घेतलेला, ही प्रेत मी मागवत असताना
हे ही जी प्रत आहे हे कोंडीबा भाऊ बरोबर यांच्या आईवडिलांचं घरकुल हे हरवलेलं आहे. हरवलेलं म्हणजे यांच्या आई वडील वडील जे आहेत ते दोन्ही हयात नाही आहेत, परंतु त्यांचं जे आलेले घरकुल आहे ते कुठल्या तरी इतर लाभार्थी आहे त्यांच्या फॅमिलीमध्ये रिलेटिव्हमधला त्यांच्या नावावर हप्ते पडलेले. नेमकं असं होऊ कसं काय शकतं तेव्हा हा प्रश्न पडलेला आहे. तर आपण सविस्तर चर्चा आणि संपूर्ण माहिती या पीडित व्यक्तीकडून घेऊ.
त्याच्यानंतर आपण काय केलं, कोणाकोणाकडे गेले?
ही माहिती मला कळाल्याच्या नंतर मी बी डी ओ साहेबांना एक अर्ज दिला की मला याची प्रेत द्या, मला याची प्रेत द्या की कशा संदर्भात तुम्ही हा दोन्ही मयत असताना जे ला ला- हप्ता टाकलेला आहे याची मला प्रेत मागवत असताना दोन हजार अकरा दहा दोन हजार या तारखेला मी याला माहिती दिली, त्याचं मला काही त्यांनी रिसोड दिली नाही.
हा अर्ज यांनी बीडीओ साहेबाला दिला. मोठ्याने बोला. त्याच्यानंतर दुसरी प्रत
त्याच्यानंतर दुसरी प्रेत ही प्रेत अं, हे केली तरी ते
ही नऊ अकरा दोन हजार बावीस रोजी यांनी परत तहसीलदार साहेब यांना अर्ज केला. अर्जामध्ये असं नमूद केलं होतं की पंतप्रधान आवास योजनेतील मंजूर घरकुलाचा हप्ता जातीय द्वेषाने परस्पर इतरांच्या खात्यात टाकणाऱ्या ऑपरेटर, इंजिनियर, ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत हा अर्ज नऊ अकरा दोन हजार बावीस रोजी सरांनी दिलेला आहे. तर त्यांनी असं नमूद केलेले, वरील विषयात विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की माझी मयत आई नामे केशराबाई कोंडीबा धोत्रे, राहणार साकळगाव, तालुका घनसावंगी यांचे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर असून माझ्या आईचा मंजूर घरकुलाचा हप्ता ऑपरेटर, इंजिनियर, ग्रामसेवक, सरपंच यांनी सर्वांनी मिलीभगत करून सदर घरकुलाचा हप्ता हा परस्पर हे पैसे जातीय द्वेषाने ग्रामपंचायत सेवक यांच्या आईच्या नावे वर्ग करून घेतले व आम्हाला घरकुलाचा घरकुलापासून वंचित ठेवले. तसेच या अगोदर वारंवार अर्ज सादर करून सुद्धा कसल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. तरी सदरील जबाबदार व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तरी संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई न झाल्यास दिनांक चौदा अकरा दोन हजार बावीस वार सोमवार रोजी पंचायत समिती कार्यालय येथे बेमुदत उपोषण करण्यात येईल. तरी मान्य साहेबांनी सदर प्रकरणाची जबाबदारी अधिकारी, कर्मचारी, सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही विनंती. या अशा प्रकारचे यांनी पाच ते सहा प्रकारचे अर्ज दिलेले आहेत. तरीही माननीय नामदार राजेश भैया टोपे जे घनसावंगी तालुक्याचे पंचवीस वर्षापासून आमदार आहेत, जिम्मेदार व्यक्ती आहेत, त्यांनी जिम्मेदार जे मोठमोठे पद आहेत ते भूषवलेले. ॲक्च्युली ह्या माणसाने आमदार साहेबांना सुद्धा भेटून अर्ज दिलेला आहे.
अर्ज केला, हा अर्ज केला, फोटो येते.
त्याचे फोटो दाखवा, मोबाईलमध्ये दाखवा. तरी सुद्धा जर ह्या गोष्टीवर काही कारवाई होत नसेल, याच प्रकारचा जो प्रकार आहे, याच घरं न बांधता तरी सुद्धा बिलं टाकलेली आहेत. ज्यांनी खरेखुर घरकुलं बांधलेत त्यांचे बिलं पडलेले नाही आहेत. अशा प्रकारचा प्रकार जो मी मागच्या दिवसापासून उचलून धरलेला आहे. पारडगाव असेल किंवा घनस घनसावंगी तालुक्यातील अनेक गावांमधील जे प्रकार आहेत हे समोर आलेले.
हे बघा,
हे बघा, या व्यक्तींनी राजेशभाई टोपे यांना भेटले सुद्धा
तरी कुठलीही दखल घेतल्या जात नाही,
तरी कुठलीही दखल घेतल्या जात नाही. नेमकी तर लोकशाही आहे का हुकुमशाही हेच कळत नाही. नेमके अधिकारी हे कोणासाठी आहेत?
कारण गरम कारण ग्रामपंचायत सुद्धा राष्ट्रवादीची आहे.
सर्वसामान्य जनतेसाठी आहे
ग्रामपंचायत सुद्धा राष्ट्रवादीची आहे आणि तिथले समदे कार्य हे अधिकारी सुद्धा ग्राम राष्ट्रवादीच्या याच्यावर चालतात, राजेश भैयाच्या आदेशानुसार चालतात. माझ्या जाणून बुजून पिळवणूक केलेली आहे, याचा मला न्याय द्यावा ही माझी कळकळीची विनंती.
नेमकं आपला आधी तुमच्यावर जो काही अन्याय झालेला आहे त्याला नेमकी जबाबदार कोण कोण आहेत आपण सांगा.
ज जबाबदार ग्रामपंचायत, ग्रामसेवक, बी डी ओ, हे उपसरपंच, सरपंच आणि इंजिनियर आणि हे ग्रामपंचायतला शिपाई, या इतक्या लोकांनी मला त्रास दिला आणि या कामाची कुठलीही दखल घेतली जात नाही.
सरपंच, इंजिनियर.
त्यामुळे याची कायदेशीर कारवाई करून याला निलंबित करावं ही माझी नम्र विनंती.
धन्यवाद सर. आपण पाहतच आहोत की घनसावंगी तालुक्यामध्ये या पर जो काही अत्याचार चाललेला आहे, अक्षरशः घरकुल चोरीला गेलेले आहे आणि जे मयत व्यक्ती त्यांच्या नावावरचे घरकुलांचे बिलंसुद्धा खाल्ले जातात.
अतिशय भ्रष्टाचार.
म्हणजे इतकं सुद्धा अधिकाऱ्यांना भान राहिलेलं नाही किंवा अधिकाऱ्यांची वचप राहिलेली नाही. नेमकं तालुक्यात चाललं काय या सर्व गोष्टीच्या प्रश्नाचं उत्तर माननीय राजेशभाई टोपे हे देतील का किंवा माननीय जे अमित कदम जे नवीन व्हिडिओ आलेले आहेत ते देतील का, हे आपण आता नंतर पाहूच आहे. येत्या दहा तारखेला मी जिल्हाधिकारी साहेब आणि सी ओ मॅडम यांची एक मुलाखत घेणार आहे. याच प्रकारचा जो पारडगावचा भ्रष्टाचार आहे याच्याविषयी आमचे मित्र बोलले होते दीपक वक्ते, त्यांच्याविषयी त्यांना आपण थोडं विचारणा करू. दीपक
हे अधिक या या माहितीचा अधिकार दे दिला तरी बी ते माहिती देत नाही.
दीपक भाई वक्ते, आपण घनसावंगी तालुक्यातले आहात, तर नेमकं आपल्या घनसावंगी तालुक्यात नेमकं चालू काय? आता अक्षरशः ह्या माणसाचं घर घरकुलच चोरीला गेलेले आहे, यांचे आई वडील वारलेले आहेत, परंतु ग्रामपंचायत जो शिपाई आहे त्याच्या नावाने बिलं निघतात यांच्या आई वडिलाचे. नेमकं काय हा प्रकार काय चालू आहे तालुक्यात?
विषय म्हणजे काय आहे की गेल्या बऱ्याच दिवसापूर्वी मी घनसावंगी येथील इंजिनियर घरकुल डिपार्टमेंटचा त्याच्यासोबत माझं फोनवरती बोलणं झालं. पण बोलत असताना तो थोडं वेगळं आगळं बोलत होता की बातम्या घेतल्यामुळे आम्ही त्या संबंधित लाभधारकाचे बिलं काढणार नाहीत, अशा पद्धतीने तो वेगळं आगळं बोलत होता. त्याला थोडं नॉलेज कमी आहे मला वाटतं. तर त्या इंजिनियरला माझं सांगणं आहे असं की मी दीपक वक्ते, तू नियमानुसार नियमानुसार तेथील लाभधारकाचे काम कर, अन्यथा तुला आम्ही झोडून काढू, एवढं लक्षात राहू दे. हा दीपक वक्ते पॅन्थरचा इशारा आहे. मी या ठिकाणी एवढंच बोलतो.
धन्यवाद सर. आपल्याला असं वाटत नाही का जे आपले व्हिडिओ आहेत हे त्यांना हे सर्व प्रकरण माहीत असेल किंवा आपले
नाही नाही याच्यात याच्यात बी डी ओ असेल, सी ओ असेल, ग्रामविकास यंत्रणा असेल, याच्यात संपूर्ण यंत्रणेचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि ह्या यंत्रणेसुद्धा यामध्ये सहभाग घेतला पाहिजे असं मला वाटतंय.
आपला जे आमदार आहेत राजेश भाई टोपे, ज्यांनी मोठमोठी पदं भूषवले आहेत, त्यांच्या तालुक्यात अक्षरशः घरकुल चोरीचा जर प्रकार चालत असेल तर याबद्दल आपण काय सांगाल? म्हणजे अक्षरशः गोरगरिबांची पिळवणूक होती.
हा चुकीचा प्रश्न आहे आणि हा चुकीचा मार्ग आहे. संबंधित पालकमंत्री टोपे साहेबांनी सुद्धा यावर नियंत्रण घालावं. टोपे साहेबाचा पण यामध्ये मोठा वाटा आहे. मजुरीचा पण टोपे साहेबांनी विशेष प्रयत्न या जालना जिल्ह्यात केलेला आहे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नानं रमाई आवासचं जे टार्गेट आहे ते मोठ्या प्रमाणात जिल्ह्याला मिळालेलं आहे, जिल्ह्याला आपल्या. त्यामुळे मी टोपे साहेबांना सुद्धा विनंती करतो की साहेबांनी सुद्धा या लाभ जसं मंजूर मंजुरीला आपण सहकार्य केलं आहे, तसेच प्रत्येक लाभधारकाचं बांधकाम होऊन त्याला व्यवस्थित असं घरकुल बांधकाम खोल्या मिळाव्यात, व्यवस्थित व्हावं हीच अपेक्षा करतो.
धन्यवाद आपण आपली प्रतिक्रिया नोंदवल्याबद्दल. त्याचप्रमाणे खरंच धोत्रे साहेब आपण सुद्धा आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल आणि आपला आवाज आणि आपल्याला जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत Vishwa twenty four news channel आपल्यासोबत असेल आणि आपल्या न्यायाच्या आणि हक्काच्या लढाईत प्रत्येक पावलोपावली आपल्याला सहकार्य करू, मी अशी या निमित्ताने ग्वाही देतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.